पत्रकार मुन्नाभाई नदाफ यांच्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. आधुनिक भारताचे निर्माते, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती दत्तवाड येथील पत्रकार मुन्नाभाई नदाफ यांच्या घरी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सरपंच चंद्रकांत कांबळे, उपसरपंच रफिक मुल्ला यांच्या हस्ते मूर्तीस पुष्पहार अर्पण करून महामानवास अभिवादन करण्यात आलं. 14 एप्रिल हा दिवस सर्वत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणून मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दत्तवाड ग्रामपंचायत, बौद्ध समाज मंदिर, विद्या मंदिर बांबरवाडी, कुमार व केंद्रीय शाळा आदी ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पोलीस पाटील संजय पाटील, धन्यकुमार सिदनाळे, राजगोंडा पाटील, सुरेश पाटील, चंद्रशेखर कलगी, अण्णासाहेब सिदनाळे, युवराज घोरपडे, ग्रामपंचायत सदस्य बाबुराव पवार, अकबर काले, प्रवीण सुतार, प्रमोद पाटील, तेजस वराळे, रवींद्र कांबळे, नितीन कांबळे, विद्याधर कांबळे, केशव कांबळे, रवींद्र माळगे, राजू कांबळे, दिलीप शिरढोणे, मिलिंद देशपांडे, युनुस लाडखान त्याचबरोबर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुस्लिम समाजातील मुन्नाभाई नदाफ हे सर्व जाती धर्मातील नागरिकांना सोबत घेऊन दरवर्षी महामानवाची जयंती, पुण्यतिथी आपल्या घरासमोर साजरी करून एक आदर्श निर्माण केला. SHIWAR NEWSसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.